Baramati Lok Sabha मतदारसंघाच्या इतिहासातील सर्वात मोठी उत्सुकता लागून असलेली लढत यंदा होणार आहे. नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या सभा होऊनही पवार कुटुंबियांनी या मतदारसंघावर पकड कायम ठेवली. आता मात्र supriya sule यांच्या विरोधात sunetra pawar हे पवार कुटुंबियातीलच दोन उमेदवार परस्परांविरोधात उभे ठाकणार असल्यानं मतदार कोणाला कौल देतात याकडे उभ्या देशाचं लक्ष असेल. खरी लढाई ज्येष्ठ नेते sharad pawar व त्यांचे पुतणे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यातच होणार आहे. baramati त नेमकी काय आहेत राजकीय समीकरणं, baramati त कोण बाजी मारू शकतं, जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय आमचं यूट्यूब चॅनल bol re bhava. विद्यमान खासदार व महाविकास आघाडीच्या उमेदवार supriya sule यांच्या विरोधात त्यांचे चुलत बंधू उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या पत्नी sunetra pawar या महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार आहेत. baramati loksabha मतदारसंघाचं मतदान हे सात मे रोजी होणार आहे. इतर कोणते उमेदवार अर्ज दाखल करतात व ते किती मतं घेतात हे गणितही चुरशीच्या लढतीत महत्त्वाचं ठरणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडून भाजप शिवसेनेसोबत जात ajit pawar यांनी एनडीएमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. तिथेच कौटुंबिक फुटी समोर आली होती. sharad pawar व supriya sule यांनी भाजपसोबत न जाता संघर्षाची भूमिका घेतली. कधी नव्हे ते पवार कुटुंबियातले दोन उमेदवार आणि एक खुद्द baramati त एकमेकांच्या समोर उभे ठाकले. वर्षानुवर्षे एकसंध असलेल्या कुटुंबातील राजकीय संघर्ष आता baramatiकरांनी मान्य केला असून प्रत्येकानं आपापली बाजू व भूमिका ठरवत आपापल्या नेत्यांचा प्रचार सुरू केल्याचं आता दिसत आहे. माजी मंत्री विजय शिवतारे व हर्षवर्धन पाटील यांची समजूत घालत महायुतीच्या प्रचाराला लावण्याचं काम मुख्यमंत्री व दोनही उपमुख्यमंत्र्यांनी केलं. महायुतीतील समन्वय उत्तम असल्याचं चित्र आहे. सर्वांचाच एकमेकांशी सुसंवाद असून अनेकदा तो दिसला. तसंच sharad pawar यांनी जुन्या सहकाऱ्यांना आणि विरोधी पक्षातील नाराजांना जवळ करण्याचं धोरण सध्या तरी अवलंबल्याचं पाहायला मिळतंय. baramati loksabha मतदारसंघात महायुतीच्या बाजूनं ajit pawar baramatiतले आमदार आहेत. दत्तामामा भरणे हे इंदापूरचे आमदार आहेत. भीमराव तापकीर हे खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. राहुल कुल हे दौंड विधानसभाचे आमदार आहेत. भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी व एकनाथ शिंदे यांची शिवसेना हे sunetra pawar यांच्या, तर काँग्रेसचे आमदार संजय जगताप जे पुरंदरचे आमदार आहेत, संग्राम थोपटे जे भोरचे आमदार आहेत, उद्धव ठाकरे यांची शिवसेना व sharad pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस हे supriya sule यांच्या बाजूने प्रचार करीत आहेत. एकीकडे ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्याविषयी मतदारांच्या मनात असलेली सहानुभूती, supriya sule यांचं तीन वेळच्या खासदारकीचं संसदेतील काम, तर दुसरीकडे ajit pawar यांनी baramatiत केलेला विकास तसेच नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करणं हे मुद्दे लोकसभा निवडणुकीत महत्त्वाचे ठरणार आहेत.
ज्येष्ठ नागरिकांचा कल हा sharad pawar यांच्याकडं तर युवा वर्गाचा काही प्रमाणात कल अजित पवारांकडं असं साधारण चित्र baramati loksabha मतदारसंघात आहे. काही प्रमाणात सहानुभूती ही supriya sule यांच्यासोबत असल्याचं चित्र सुद्धा आहे. मराठा व धनगर समाजाकडून नेमकी काय भूमिका घेतली जाते हा मुद्दाही baramati loksabha मतदारसंघात महत्त्वाचा ठरणार आहे. baramati loksabha मतदारसंघातील baramati, इंदापूर, दौंड, पुरंदर, भोर, खडकवासला या सहा विधानसभा मतदारसंघ येतात. प्रत्येक ठिकाणची स्थिती वेगळी असून वेगळे मुद्दे, राजकीय पार्श्वभूमी असल्यानं नेमकं काय घडणार याबाबत उत्सुकता आहे. supriya sule यांना गेल्या निवडणुकीत baramatiनं सर्वाधिक मताधिक्य दिलं होतं. त्यांच्या विजयात baramatiचा मोठा वाटा होता. यंदा मात्र sunetra pawar उमेदवार असल्यानं baramatiत मतांची विभागणी अटळ आहे. baramati loksabha मतदारसंघात स्वतःच्या पक्षाचा एकही आमदार नसल्यानं supriya sule यांना कसरत करावी लागणार आहे. दुसरीकडे गेली चाळीस वर्ष राजकारणात असलेले व अनेक वेळा सत्तेत असले तरी देखील अजित पवारांनाही त्यांच्या पक्षाची नव्यानं पुनर्बांधणी करावी लागणार आहे. बहुसंख्य पदाधिकारी व नेते मंडळी अजित पवारांच्या पाठीशी आहेत. त्यात ajit pawar हे पुण्याचे पालकमंत्री आहेत. अजित पवारांनी कोणत्याही परिस्थितीत सुप्रिया सुळेंचा पराभवच करायचा असा चंग बांधलाय. त्यासाठी ते दररोज वेगवेगळ्या नेत्यांना भेटत आहेत, चर्चा करत आहेत. गेली तीस वर्ष भारतीय जनता पक्षानं baramatiची जागा ताब्यात घेण्यासाठी व baramatiवरचं पवारांचं वर्चस्व उलथवून टाकल्यास आपोआपच राज्यातही पवारांना नामोहरण करता येईल हा भाजपाच्या धोरणींचा कयास आहे. त्यातूनच भाजपानं सातत्यानं नवनवे प्रयोग केले. आता मात्र त्यांचा प्रयोग हा पवार कुटुंबासाठी घातकी ठरलाय, कारण पहिल्यांदाच राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात केंद्रस्थानी असलेलं कुटुंब भारतीय जनता पक्षानं लिलया फोडलंय, म्हणजेच त्यांची ताकद कमी केली आहे आणि त्यांना त्यांच्यात झुंजवत ठेवत राज्याच्या इतर भागातील आपले शक्ती केंद्र वाढवण्यावरती भर दिलाय. आता अशा सगळ्या परिस्थितीत sunetra pawar हरल्या तर विकासाचं स्वप्न दाखवणारे, सातत्यानं कामात मग्न असणारे अजितदादा बॅकफुटवरती जाऊ शकतात. तसेच चिरंजीव पार्थ पवार यांच्या मावळमधील पराभवानंतर पत्नीचाही पराभव त्यांना खूप वेदना देणार असेल. तर दुसरीकडे supriya sule यांचा पराभव झाला तरी गेली पन्नास वर्ष महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारांचा वारसा कायम जपून ठेवलेले, सहकाराच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेले शरद पवारांसारखे लोकाभिमुख नेतृत्व संपेल असा भाजपाचा होरा आहे. एकूणच baramati loksabha मतदारसंघात कुणी निवडून आलं तरी देखील विजय भाजपाचाच होणार आहे, कारण supriya sule निवडून आल्या तर अजित पवारांच्या नेतृत्वाला मोठा फटका बसेल आणि sunetra pawar निवडून आल्या तर शरद पवारांसारख्या देशाच्या राजकारणाच्या राजकारणाच्या स्तरावर दीर्घकाळ मानले गेलेले नेतृत्व त्यालाही मोठा फटका बसणार आहे. मात्र या दोन्ही नेतृत्वाला कमकुवत करून भाजपाला आपलं आतापर्यंतचं ध्येय साध्य करायचं आहे आणि ते कसंही करून सध्या साध्य होणार आहे अशी दबक्या आवाजात चर्चा baramati loksabha मतदारसंघात सगळीकडे सुरू आहे. अशाच प्रकारच्या घडामोडी जर आपल्याला पाहायच्या असतील तर आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.